महाशिवरात्रीच्या सर्वांना शुभेच्छा. महिला दिन देखील आहे, सर्वांना शुभेच्छा. येळकोट येळकोट जय मल्हार. जेजुरीला दरवर्षी येत असते, नवीन ऊर्जा घेऊन काम करीत असते. मराठा समाजाने काही प्रश्न मांडले असतील तर ते लोकप्रतिनिधींनी ऐकून घेतले पाहिजे. त्यांच्या जी अस्वस्थता आहे ही काही विरोधी पक्षावरची नाही. धनगर, लिंगायत आणि मुस्लिम या समाजाची फसवणूक राज्य सरकारच्या माध्यमातून होत आहे. भारतीय जनता पक्ष काहीही करू शकतो. त्यांचेच मित्रपक्ष म्हणत आहेत की भाजप केसाने गळा कापण्याचं काम करत आहेत, तसेच छोट्या पक्षांना संपवण्याचं काम करत आहेत. नितीन गडकरी देशाचे नेते आहेत. नितीन गडकरी कधीही सुडाचे राजकारण करत नाहीत. महाराष्ट्र राज्याला शोभेल असा नेता गडकरी आहेत. ही लोकशाही आहे, प्रत्येकाला आपले मत मांडण्याचा अधिकार आहे. राज्यात दडपशाही सुरू आहे. सत्ताधारी लोक एकमेकांना गोळ्या घालत आहेत. त्यामुळे असल्या धमक्यांना आम्ही घाबरणार नाही. देवेंद्र फडणवीस त्यांचं काम करीत नाहीत म्हणून ही वेळ sharad pawar यांच्यावर आली आहे. देवेंद्र फडणवीस यांनी हर्षवर्धन पाटील यांना साथ दिली असती तर ही वेळ आली नसती. सत्तेत असलेले भाजप आणि मित्रपक्षातील आमदार हे त्यांना वाटेल असा कायदा आणि बंदूक वापरत आहेत. देवेंद्र फडणवीस यांनी आपली माणसं आवरावी. मारामाऱ्या करणे ही महाराष्ट्राची संस्कृती नाही. महाराष्ट्रातील हे घरीच राजकारण फक्त अदृश्य शक्ती करत आहे.
पहिल्यांदाच तमाम महाराष्ट्रातल्या आणि भारताच्या सगळ्या नागरिकांना मी मनापासून महाशिवरात्रीच्या शुभेच्छा देते. आणि योगायोगाने आज महिला दिनही याच दिवशी आला आहे, त्याच्यामुळे खूप दोन महत्त्वाचे दिवस आज आपण साजरे करतोय. सगळ्यांना त्याच्या मनापासून शुभेच्छा देते. आणि दरवर्षी महाशिवरात्रीला मी जेजुरी गडावर येतेच आणि खूप सुंदर इथे असं वातावरण असतं आणि येळकोट येळकोट जय मल्हार हे जे वातावरण आणि भंडारा जो उधळला जातो आणि ही जेजुरी जी आपल्याला सोन्याची करायची आहे तो जो विचार इथे मांडला जातो तो घेऊन एक नवीन ऊर्जा घेऊन पुन्हा आम्ही सगळेच इथले भाविक कामाला लागतो. सकाळी त्याच्याबद्दल बोलले, पण खरं तर गडकरी साहेब हे एका पक्षाचे नेते नाही. गडकरी साहेब महाराष्ट्राचे फक्त नाही, देशाचे मोठे नेते. कुठल्याही खासदाराला तुम्ही विचारा, त्यांनी कधी सुडाचं राजकारण केलं नाही. गडकरी साहेबांची खासियतच ही आहे की प्रत्येक खासदार जातो, मागणी करतो मतदारसंघासाठी, तेव्हा ते हो म्हणतात, फोटो काढतात आणि प्रत्येक मग काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, आम्ही सगळे जरी आमची वैचारिक मतभेद भारतीय जनता पक्षाबरोबर असले तरी गडकरी साहेबांचा आम्ही सगळे मान सन्मान करतो, कारण का त्यांनी कधीही त्या नात्यामध्येही कटुता आणली नाही आणि कधी कुठल्याही विचाराचा खासदार त्यांच्याकडे गेला तरी हा रस्ता ह्या देशासाठी आहे ही भूमिका सातत्याने त्यांनी घेतलेली आहे. त्याच्यामुळे सुडाचं राजकारण हे गडकरी साहेबांना कधीच केलेलं नाही आहे. उसके लिए दिल बडा होना.
पण खूप मोठ्या मनाचे आणि अशी जर महाराष्ट्राला शोभेल आणि आपल्याला अभिमान वाटेल असा आपला नेता दिल्लीत.
काही मनोज जरांगे पाटलांचा फक्त वापर करून घेतला. आता त्यांनी आंदोलन शांत केलेलं आहे, परंतु येणाऱ्या निवडणुकीमध्ये मराठा समाजाचे प्रत्येक मतदारसंघामध्ये 400 उमेदवार उभे करण्याची त्यांनी काल स्टेटमेंट केलेलं आहे.
मला असं वाटतं लोकशाही आहे, त्याच्यामुळे लोकशाहीमध्ये प्रत्येकाला त्याचं मत मांडण्याचा अधिकार आहे. आता दडपशाही, दमदाट्या, सत्तेत असलेल्या लोकांना पण धमक्या, अशी परिस्थिती या राज्यात दुर्दैवाने दिसते. पण ह्या दडपशाहीच्याच विरोधात आम्ही लढतो. ही लोकशाही आहे, प्रत्येकाला आपलं मत मांडायचा, मोकळा श्वास घ्यायचा अधिकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलेला आहे आणि तो आम्ही या दडपशाहीने किती गुंडागर्दी केली, गोळ्या झाडल्या, धमक्या दिल्या, तर आम्ही घाबरणार नाही. आम्ही पूर्ण ताकदीने त्या दडपशाहीच्या आणि त्या बंदुकीच्या राजकारणाच्या विरोधात आम्ही महाराष्ट्रासाठी शांततेच्या मार्गाने, महात्मा गांधींनी दिलेल्या मार्गाने आम्ही त्याच्या विरोधात लढत आहोत.
पवारांनी धमकी देणं अयोग्य असं फडणवीस म्हणतात.
असं नाही म्हणले ते, ते असं म्हणले, ते मोठं स्टेटमेंट आहे. तुम्ही म्हणताय तेवढं छोटं स्टेटमेंट नाही, ते बरंच लंब स्टेटमेंट आहे. पण हे दुर्दैव आहे की देवेंद्रजी त्यांचं काम करत नाही आहे म्हणून आदरणीय पवार साहेबांना उतरावं लागतं. जर आदरणीय देवेंद्रजींनी जर हर्षवर्धन भाऊंना साथ दिली असती तर ही वेळच आली नसती. हिंमतच कशी होते मित्रपक्षाला हर्षवर्धन भाऊंना आणि हा हर्षवर्धन भाऊ एकट्याचा विषय नाही आहे, ते राज्याचे नाही देशाचे मोठे नेते. तर जर हर्षवर्धन भाऊंना इंदापूरमध्ये त्यांचा मित्रपक्ष धमकी देत असेल ते किती दुर्दैवी आहे. मग त्या वर्दीची भीतीच नाही राहिली. आणि मग आपलं ते पोलीस स्टेशनमध्ये जाऊन हे गोळीबार करतात सत्तेतले लोक. याचा अर्थ सत्तेमध्ये असलेले भारतीय जनता पक्ष आणि मित्रपक्षांना आज काही नियम, कायदा किंवा बंदूक त्यांना वाटतंय तसं ते वापरू शकतात, त्याच्यावर काही वचकच राहिलेला नाही. हा देश नियम कायद्याने चालतो, कुणाच्या सत्तेवर चालत नाही हा देश. आणि देवेंद्रजींना माझी विनंती आहे की देवेंद्रजी आपले लोक आवरा, ते गोळीबार करतायत. अब की बार गोळीबार सरकार, अब की बार ड्रग्ज वालों की सरकार, अशीच परिस्थिती दुर्दैवाने महाराष्ट्रात चालली आहे. आणि याचं पूर्ण अपयश हे कुणाचं आहे तर ते होम मिनिस्ट्रीचं आहे. कारण जर हर्षवर्धन पाटलांना सिक्युरिटी मागावी लागत असेल या राज्याच्या गृहमंत्र्याकडे, हे किती दुर्दैवी आहे. मी स्वतः मागणी केली मागच्या आठवड्यात की हर्षवर्धन भाऊंचा सन्मान झाला. आणि ही कुठली नवीन पद्धत काढली आहे? या मारामाऱ्या, शिवीगाळी महाराष्ट्राची संस्कृती नाही.
आणि हे महाराष्ट्राचं गलिच्छ राजकारण हे फक्त आणि फक्त या अदृश्य शक्तीमुळे होते. असं वाटतं की जर त्यांनी काही प्रश्न त्यांनी मांडले असतील तर ते आम्ही सगळ्यांनी ऐकून घेतले पाहिजेत. आणि खरं तरी त्यांच्यातली जी अस्वस्थता आहे ती काही विरोधी पक्षाच्या बरोबर सीमित नाही आहे. आज मराठा, धनगर, लिंगायत, मुस्लिम आणि भटक्या विमुक्त समाजाची फसवणूक कोणी केली आहे तर ती 10 वर्ष ज्यांनी मोठी मोठी आश्वासनं दिली अशा भारतीय जनता पक्षाच्या सरकारने सगळ्यांची फसवणूक केली. मग मराठा समाजाच्या वेळी श्री मनोज भाऊ जरांगे यांच्या आंदोलनाला मुख्यमंत्री 2 वेळा गेले, त्यांचे एवढे मोठे मंत्री गेले, त्यांनी शब्द दिला धनगर समाजाला आरक्षण देऊ, हे बारामतीत येऊन देवेंद्रजीच 10 वर्षापूर्वी बोलले होते. परवा पुन्हा एकदा आले, पण माझ्या काही कानावर त्यांच्या भाषणामध्ये धनगर आरक्षणाबद्दल काही ऐकू आलं नाही. लिंगायत मुस्लिम समाजाची मागणी आहे, भटक्या विमुक्त समाजांची मागणी, या सगळ्या मागण्या जेव्हा ते विरोधात होते 10 वर्षापूर्वी तेव्हा सातत्याने मागण्या करत होते. 10 वर्ष गल्लीपासून दिल्लीपर्यंत त्यांची सरकार आहे, 200 MLA आणि 300 खासदार आहेत. आणि एकदाही त्यांनी कुठलाही हा प्रस्ताव आणलेला बघितलेला नाही. आणि त्यांचे मित्रपक्ष आणि सरकार म्हणतं की ह्याच्यात आम्ही चर्चेला बसायला तयार आहोत, मार्ग काढू, पण आरक्षण खरं आरक्षण कुणाच्याच पदरात पडलेलं नाही. त्याच्यामुळे माझा काही त्यांच्याबरोबर काम करायचा अनुभव नाही आहे, पण भारतीय जनता पक्षाच्या मित्र पक्षातले लोक सातत्याने म्हणतात की तुमच्याच चॅनलवर मी पाहिलं की केसांनी गळा कापण्याचं काम आणि स्वतःच्या मित्रपक्षांना संपवायचं काम हे कोण करते तर भारतीय जनता पक्ष करते. हे रेकॉर्ड करताना आणि पूर्ण दाखवा, हा आरोप मी नाही केलेला, हा भारतीय जनता पक्षाच्या मित्र पक्षाने केला. तर त्यांना अर्थातच माझ्यापेक्षा भारतीय जनता पक्षाचा अनुभव जास्त आहे, त्याच्यामुळे आज काय काय बघावे लागेल. त्याच्यामुळे सुसंस्कृत जो महाराष्ट्र होता, ज्याला कैलासवासी यशवंतराव चव्हाणांचे संस्कारांनी हा महाराष्ट्र मोठा झाला, त्याच्यावर आज ही अदृश्य शक्ती, ही गलिच्छ राजकारण जे आणते त्याचा मी जाहीर निषेध करते.